दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाप्रमाणे मुंबईत मराठा आंदोलन होणार. आंतरवाली सराटीत झालेल्या बैठकीत काय ठरलं? मराठा आरक्षणाबाबत सरकारने दिलेली डेडलाईन जवळ येत असताना सरकार आणि आंदोलक या दोघांच्याही हालचालींना वेग आलाय. 24 डिसेंबरच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज अंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये काय ठरलंय ते सविस्तर पाहूया. मराठा आरक्षणाबाबत सरकारने दिलेली डेडलाईन जवळ येत असताना सरकार आणि आंदोलक यांच्या दोघांच्याही हालचालींना वेग आलाय. 24 डिसेंबरच्या आंदोलनाची दिशा ठरवताना आज आंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक घेण्यात आली. सरकारने 24 डिसेंबरपर्यंत आश्वासन पाडले नाही तर मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा manoj jarange patil यांनी दिलाय. या बैठकीला राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा बांधव पोहोचले होते. यावेळी 24 नंतरच्या आंदोलनाची घोषणा झाली नसली तरी आरक्षण मिळाले नाही तर दिल्लीत जसं शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं त्याच धर्तीवर आंदोलन करण्याचे संकेत बैठकीत मिळाले आहेत. या आंदोलनाची पक्की तयारी करू. एकदा धडक द्यायची ठरली की ठरली, तीही नियोजनबद्ध. त्यासाठी शेतातील कामे उरकून घ्या. जायचं ठरलं तेव्हा सर्व तयारीनिशी निघायचं आहे. एकदा निर्णय घेतला की घेतल्याशिवाय माघार घेतल्याशिवाय नाही, असं jarange patil म्हणाले आहेत. एकीकडे ही बैठक तर दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे समिती सोबत तातडीची बैठक बोलावून आतापर्यंतचा आढावा घेतला. उद्या उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री स्वतः हिवाळी अधिवेशनाच्या सभागृहामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात आणि कुणबीबाबत काय नेमकं काम केलं आणि त्यांची भूमिका काय आहे याबाबत निवेदन करणार आहेत. त्यामुळे सरकारी पातळीवर मराठा आरक्षणाबाबत आणि कुणबीबाबत सरकार सकारात्मक असल्याचं दिसून येतंय. खुद मुख्यमंत्री आणि सरकारचे शिष्टमंडळ काल जरांगे यांना याबाबत सांगितले. दरम्यान मराठा आंदोलन manoj jarange patil यांनी 2 वेळा उपोषण करून आंदोलनाची धार तीव्र केली आहे. त्यावर राज्यातला मराठा एकवटत चालला आहे. त्यामुळे सरकारलाही आता सकारात्मक निर्णय घ्यावे लागतील अशी स्थिती आहे. कारण या आंदोलनाची धग वाढत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंदोलन आणि आरक्षणाबाबत सरकारचे कार्य गतिमान झाले असं चित्र सध्या तरी दिसतंय. जर यात डेडलाईन हुकली तर महाराष्ट्र सरकार आणि आंदोलक या दोन्ही पातळीवरची स्थिती काय असेल हे 24 तारीख उलटल्यानंतर कळेल. तर अशी ही सविस्तर माहिती. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. तसेच कुठल्याही प्रकारची या संदर्भात माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे कळवता येणार आहे. त्यासाठी भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.